नमस्कार, Great bhet by Vinay Kothawade आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज आहे देशशिरवाडे गावामध्ये. इथे एक दिंडी चाललेली आहे कन्हैया महाराजांची, जे मंदिर आहे अ, आमळी येथे. इथून अराऊंड जर बाय रोड गेलं तर अराऊंड फोर्टी किलोमीटर, हां फोर्टी किलोमीटर आहे. परंतु इथले जे गावकरी आहे पिंपळनेर आणि देशशिरवाडेचे, इथून पायी दिंडी घेऊन चाललेले आहेत. मागे बघू शकतो आपण महादेवाचं मंदिर आहे आणि सौभाग्य बघा, आता वाजलेले आहे पहाटेचे पाच आणि देशुराड्याची अतिशय छान अशी परंपरा जोपासणारे हा पूर्ण मंडळी आहे. ही चाललेली आहेत पहाटेचे भक्तिगीत म्हणत आणि ही अतिशय सुंदर परंपरा आहे देशशिरवाड्याला लाभलेली. ही अराउंड खूप वर्षापासून चाललेली आहे आणि वंशपरंपरागत हे फॉलो करतायत. हे पूर्ण गाव जे आहे प्रदक्षिणा घालणार आहे. अतिशय सुंदर आणि भक्तिमय वातावरण असतं. सर्व लोक या पहाटे सुंदर अशा आवाजाने उठतात. याचं भाग्य किती आहे या गावकऱ्यांना की हे लोक देखील अजून परंपरा जपतात आहे. सेल्यूट टू देम. आणि आपण आता देवाचं दर्शन घेणार आहोत आणि अ, दिंडीमध्ये सहभागी होणार आहे. कमॉन. हे आहे महादेव मंदिर, देशशिरवाडीचं अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे. बघू शकतो किती सुंदर मंदिर बांधलेलं आहे. आणि मंदिर म्हणजे ॲक्च्युली मी या गावाचा रहिवासी आहे, मला प्रचंड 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 अभिमान आहे, कारण की हे जे मंदिर बांधलेलं आहे ते शेत गावकऱ्यांनी स्व म्हणजे कॉन्ट्रीब्युशन काढून बांधलेलं आहे. कोणत्याही प्रतिनिधीची, लोकप्रतिनिधी जे आहेत म्हणजे आमदार आणि खासदार जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची कोणतीही मदत न घेता सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन कॉन्ट्रीब्युशन घेऊन सर्व धर्म समभाव हे ज्याला म्हणतो एकी दाखवून हे मंदिर सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे. मंदिराचं दर्शन घेऊनच आपण अ, या दिंडीच्या यात्रेमध्ये आपण सहभागी होणार आहोत. बघू शकतो किती सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. जर तुम्ही इथे आलात साक्री साईडला तर नक्की इथे व्हिजिट करा या गावाला. सुंदर गाव आहे, लोक देखील खूप चांगली आहे, कोऑपरेटिव्ह आहेत. वाजलेले आहेत पहाटेचे, आता बघू शकतो पाच वाजून वीस मिनटं आणि इथून दिंडीला सुरुवात होणार आहे. पिंपळनेर जे गाव आहे इथून अराउंड फोर किलोमीटर, राईट, हां चार किलोमीटर लांब आहे आणि तिथून दिंडीला ही ती पायी आता सुरुवात होणार आहे. ती दिंडी आपण कव्हर करणार आहोत. धन्यवाद. नारळ फोडून जे आहे, नारळ वाढून म्हणतात त्याला, आता पालखीला सु- नारळ वाढून पालखीला सुरुवात होतो होत आहे. काही प्रति अं, काही प्रतिनिधी आहे किंवा प्रत- सर्वच कार्यकर्ते इथे, पण काही आपण अं, काही कार्यकर्त्यांची आपण अं, जाणून घेणार आहोत या पालखीविषयी. सर, अं, खूपच सुंदर असं नियोजन आहे तुमचं आणि इथे स- प्रत्येकाचा खारीनाचा खारीकाचा खारीकाचा वाटा आहे या नियोजनामध्ये. काय म्हणाल आणि तुम्ही किती वर्षापासून ही पालखी चालू केलेली आहे आणि कसं तुमचं नियोजन?
हे आम्ही मागच्या वर्षापासून सुरू केली. ही अखंड परंपरा आम्ही आता चालू ठेवणार आहोत. पहिल्या वर्षी आम्हाला फक्त शंभर लोकांचा होता, यावेळेस पाचशे लोकांचा अंदाज आहे आमचा.
क्या बात आहे. खूप छान अशी पालखी तुम्ही सजवलेली आहे. किती वाजता तुम्ही निघाल आणि किती वाजेपर्यंत पोहोचाल आणि तिथे काय काय नियोजन असेल रस्त्यामध्ये?
आम्ही आता सहा वाजता निघू. त्यानंतर रोहोड येथे फराळाची व्यवस्था केलेली आहे. नंतर दहा वाजता तिथं महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. विष्णू सहस्त्रनाम करून प्रसाद दिला आणि मग कार्यक्रमाची सांगता.
क्या बात. आता वाजलेले आहे बघू शकतो आपण पहाटेचे पाच वाजून चोपन्न मिनिटं, म्हणजे साधारण सहा वाजता तुम्ही इथून निघाल.
आता निघतोय आम्ही.
किती अंतर आहे इथून? अं, पण बाय रोड गेलं तर I think forty आहे, राईट?
पंचवीस किलोमीटर. नाही, थर्टी फाईव्ह
थर्टी फाय म्हणजे तुम्ही काही दुसऱ्या मार्गाने जातात का?
हां, मधल्या मार्गाने शॉर्टकट.
तो शॉर्टकटने जातात. अच्छा, आणि कुठे कुठे थांबणार तुम्ही?
आता रोडला आम्ही फराळ करणार आणि फक्त रोडला थांबणार थोडंसं आणि तिथून फराळ करून निघणार.
म्हणजे अराउंड तुम्ही किती चोवीस किलोमीटर चालणार आहोत?
चो पंचवीस किलोमीटर, सतरा किलोमीटर पहिले चालणार आता.
सतरा किलोमीटर. बघू शकतो इथे आर एसचे लोक असतात ज्यांच्याकडून दोन किलोमीटर तीन किलोमीटर पण चालवलं जात नाही रोजचं. आणि जी भक्तिमय असतात, आपोआप एनर्जी येते, आपोआप ताकद असते, आपोआप दिव्य शक्ती येते आणि प्रत्येकाच्यात एनर्जी येते आणि तो प्रत्येक जण चालेल गॅरंटी मला, आणि अतिशय सुखरूपपणे येईल याच्यात मला ते मात्र शंका नाही. आणि आपोआप देवच आपल्याला ताकद देत असतो, हे माझं स्पष्ट मत आहे आणि अनुभव देखील आहे. बरेचसे लोक चालत नसतील, बरोबर ना, दिवसा रोज रेग्युलर, पण आपोआप तो पूर्ण जो वारी आहे ती पूर्ण सफळ होते.
थांबा थांबा, शूटिंग चालू आहे हो ताई.
हा अनुभव आहे आपला. सो ही दिव्य शक्ती आहे, कुठे ना कुठे एक ताकद असते. तुम्हाला शुभेच्छा. आणि आपण तो एक घोषणा देऊया आणि भक्तिमय वातावरणात आपण थांबूया. बोला कन्हैयालाल महाराज हाती गोला पालखी. आता आपण आलेलो आहोत, चार किलोमीटर दिंडी कव्हर झालेली आहे एक साधारण. आणि जस्ट आता सूर्योदयाचं पण बघू शकतो आगमन होतो होणारच आहे यांच्या साथीला. आणि जर आपल्यामध्ये जर प्रबळ इच्छाशक्ती असेल आणि श्रद्धा असेल देवावर तर आपण अस असाध्य असं सा गोष्ट देखील साध्य करू शकतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे भाविक मला आता जस्ट भेटलेले आहेत, त्यामुळे मी इथे थांबून त्यांना त्यांच्याशी बोलण्याचा मला मोह राहवला नाही. सर, नाव काय आपलं?
माझं नाव संदीप पाटील.
पाहू शकतो कोणत्याही म्हणजे त्यांना अपंगत्वावर त्यांनी मात करून एक अराउंड एक स सतरा अठरा किलोमीटर आहे इथून,
हो.
सत्तावीस किलोमीटर.
किती सत्तावीस किलोमीटर आहे. हे भाविक सर तुम्ही स्वतः चालणार आहात,
हां हां म्हणजे गाडी पण आणलेली आहे सोबत, जेवढं शक्य होईल तेवढं चालायचं आणि गाडीवर.
काही हरकत नाही, पण इच्छाशक्ती पाहिजे फक्त. खरंच म्हणजे क
शिर्डीला दरवर्षी बारा वर्षापासून शिर्डीला पण जातो मी दरवर्षी पायी सात दिवस.
शिर्डी आतापर्यंत त्यांच्या.
तिथं बी जसं सेवा देता येते ती सेवा देतो, जेवढं शक्य होतं तेवढं चालतो, सर्व गोष्ट करतो तिथं.
व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच आहे, फक्त इच्छाशक्ती, इच्छाशक्ती, इच्छाशक्ती. आणि तुमच्या जर इच्छाशक्ती असेल तर तुम्ही कोणतीही असाध्य गोष्ट आहे ती साध्य करू शकतात. माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, जेवढी काय त्यांना मनापासून तुम्ही एकदा टाळ्या वाजून यांचं स्वागत करूया आपण. आणि हा एक आदर्श आहे, एक आदर्श आहेत खरंच. तुम्हाला शुभेच्छा. आता ही भाविक मंडळींचा आपण जास्त वेळ नको घ्यायला, दिंडी आहे, दिंडी चालू आहे, दिंडीचे आपण शुभेच्छा देऊया आणि कव्हर करूया जेव्हा ते तिथे आता इच्छित स्थळी पोचतील त्या ठिकाणी. धन्यवाद. बोला कन्हैयालाल महाराज जय.
जय कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल की. धन्यवाद.
नमस्कार. कन्हैयालाल महाराज पायदिंडी सोहळा हा पिंपळनेर देशशिरवाडे येथून दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. यासाठी सर्व भाविक जे आहेत ते पहाटे पाच वाजता गांधी चौक पिंपळनेर येथे जमले. तिथे त्यांनी अतिशय सुंदर अशी पालखी कन्हैयालाल महाराजांची सजवण्यात आलेली होती आणि ती पालखी सजवल्यानंतर इथे छान अशी आरती झाली. गणपती महाराजांचे जे मंदिर आहे त्याचे दर्शन घेऊन त्यानंतर दिंडी जी आहे ती मार्गक्रमण करण्यासाठी साधारण एक पावणे सहा ते सहाच्या दरम्यान निघाली. एक बाय रोड जर गेलं तर चाळीस किलोमीटर जे अंतर आहे ते पिंपळनेर ते कन्हैयालाल महाराजांचं आहे, परंतु मधून जो रस्ता जातो तिथून एक अराउंड सत्तावीस ते तीस किलोमीटर अंतर ही पूर्ण पायदिंडी आहे ती अतिशय भक्तिमय वातावरणात जी आहे ती चालत गेली. त्यासाठी त्यांनी मध्ये एक नाश्त्याची देखील सोय करण्यात आली होती. सर्व सामान त्यांनी सोबत घेतलं होतं आणि अतिशय भक्तिमय वातावरणात मंदिरात पोहोचल्यानंतर तिथे विष्णू महाराजांचा जप करण्यात आला. नंतर सुंदर अशी आरती इथे करण्यात आली. आरती झाल्यानंतर इथे जी आहे ते सर्व जे भाविक जे आहेत त्यांनी मनोभावी पूजा केली, दर्शन घेतले आणि त्यानंतर जे आहे ते परतीच्या प्रवासाला तिथे गाड्यांची सोय करण्यात आली होती. कारण की बऱ्याचसा चालण्यामुळे भाविकांना जरी अंतर जास्त असले परंतु श्रद्धा असली तर थकवा जो आहे तो जाणवत नाही. आणि त्यानंतर सुंदर अशी ज्या आयोजकांनी सोय केली होती गाड्यांची, त्यानंतर त्या गाडी गाड्यांनी जे आहे ते पिंपळनेर येथेपर्यंत जे भाविक आहे ते सुखरूप पोहोचले. दरवर्षी ही जी वारी त्यांनी आयोजित क करण्याचा संकल्प केला आहे, ह्या वारीचे हे दुसरे वर्ष आहे. मा मागील वर्षी खूप कमी प्रतिसाद होता, कारण की पहिले वर्ष होते, परंतु यावर्षी हा खूप छान प्रतिसाद मिळाला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन.